फुकटचे सल्ले. मी चेन्नईत असतानाचा हा प्रसंग आहे. 40शी गाठली म्हणजे स्वतः खूप उन्हाळे किंवा पावसाळे पाहिल्यासारखे वाटून आपण, इथे मी हां, लगेच सल्ले किंवा उपदेश द्यायला लागतो. कोरोना संपल्यावर आमचंही ऑफिस सुरू झालं होतं आणि त्या दिवशी तर मार्केट व्हिजिट होती. नुकत्याच जॉईन झालेल्या एका तिशीतील सेल्समनसोबत जायचं होतं आणि निघालो. तो तामिळ आणि मी मराठी. मग कॅबमध्ये बसून जसं जमेल तसं आम्ही तोडक्या मोडक्या इंग्रजीमध्ये गप्पा सुरू केल्या. सर्व प्राथमिक गप्पा, जशा घरी कोण कोण असतं, बायका मुलं इथे असतात की गावी, आईवडील कुठे असतात, मुलं किती वगैरे वगैरे. मग विचारलं, चेन्नईत कुठे राहतोस आणि घर भाड्याचं की स्वतःचं? तो म्हणाला, सर घर भाड्याचं आहे. आता माझ्यातला उपदेशकर्ता जागा झाला. मी म्हणालो, अरे थोडी काटकसर करून घर घ्यायचा प्रयत्न कर. आता घर झालं तर पुढे गोष्टी सोप्या होतात. तो म्हणाला, सर घराचा हप्ता आणि गाडीचा हप्ता नाही झेपणार मला. मी म्हणालो, गाढवा गाढवा हे मनातल्या मनात. घर घ्यायच्या आधी गाडीची गडबड का? ती पण एकदम भारीची गाडी. त्या पैशात चेन्नईसारख्या ठिकाणी एक चांगला 1 BHKचं डाऊन पेमेंट झालं असतं. आता मात्र मला चांगलाच मुद्दा मिळाला. माझं मग सुरू, गाडी घेऊन चूक केलीस, आधी घर घ्यायचं, हळूहळू काही वर्षांनी गाडी वगैरे वगैरे. त्याने शांतपणे ऐकलं आणि मग तो बोलू लागला. गावी जेमतेम 4-5 एकर जमीन आहे. पूर्ण घर शेतीवर अवलंबून. 2 बहिणी आणि तो. मधल्या काळात सततच्या दुष्काळाने अक्षरशः रेशनच्या तांदळावर दिवस ढकलावे लागले. आईवडिलांनी खूप खूप मेहनत केली. आता जवळपास ठीक आहे आणि बहिणींची लग्न देखील झाली आहेत. जसं समजते तसं आईवडील कधीच गावाच्या बाहेर कुठे गेलेले आठवत नाहीत. म्हणून घेतली गाडी त्यांना थोडंफार कुठेतरी फिरवून आणायला. जेव्हा जेव्हा गाडी घेऊन गावी जातो तेव्हा माझे वडील एकटेच समोरच्या सीटवर बसून असतात. एक वेगळंच सुख असतं त्यांच्या चेहऱ्यावर. कधी कधी तर ते तिथेच एखादी झोपही काढतात. झालं. शेवटच्या वाक्यावर मी मनातल्या मनात थबकलोच. माझ्यातला सल्लागार पुरता हरला. माणसं जे काही निर्णय घेतात ते बऱ्याच गोष्टींवर अवलंबून असतात. आपण मात्र त्याला एकाच दृष्टिकोनातून बघत असतो आणि काहीतरी सांगत बसतो. जीवनात सगळं काही क्रमाने होणं हे चांगलंच, पण आपल्यांच्या सुखासाठी तो क्रम मोडावा लागत असेल तर त्यात काही गैर नाही. ठरवलं, आजपासून फुकटचे सल्ले बंद.